नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. आगामी मेगा भरतीमध्ये पुष्कळ विभागांच्या प्रचंड प्रमाणात जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्यात प्रत्येक पदासाठी वेगवेगळी पात्रता आहे, अभ्यासक्रम देखील वेगळा आहे. पण संपूर्ण अभ्यासक्रमासाठी एकमेव चांगले पुस्तक मार्केटमध्ये आता सध्या उपलब्ध झालेले आहे मित्रांनो, आणि ते पुस्तक आहे गुरुकुल फाउंडेशन प्रकाशन यामार्फत Mega Bharti या नावाचं पुस्तक मार्केटला उपलब्ध झालेलं आहे मित्रांनो. महापरीक्षेने यापूर्वी घेतलेल्या विविध प्रश्नपत्रिकांचा अंतिम उत्तर तालिकेसह सगळा व्यवस्थित संग्रह त्यांनी दिलेला आहे. पुष्कळ प्रश्नपत्रिका त्याच्यात आहेत मित्रांनो, आणि महाराष्ट्रात सध्या तरी एकमेव चांगलं आणि दर्जेदार क्वालिटीचं जे पुस्तक आहे प्रश्नपत्रिकांचं ते उपलब्ध झालेलं आहे. महत्त्वाची सगळी माहिती त्याच्यात दिलेली आहे. पॅटर्न कसा असेल महापरीक्षेच्या आगामी परीक्षेसाठी त्या दृष्टीने हे पुस्तक महत्त्वाचं आहे. तुम्ही लवकरच परचेस करा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला मी उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. तर आपण आपल्या बातमीकडे वळूया. पुष्कळ विद्यार्थ्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये मेगा भरतीमध्ये ज्या विविध परीक्षा आहेत त्यांच्यात कुठल्या कुठल्या पदासाठी कोणत्या जाहिरातीमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे कुठल्या परीक्षेसाठी या संदर्भात पुष्कळ प्रश्न विचारले. प्रत्येकाला उत्तर देणं जे शक्य होत नव्हतं म्हणून एक व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, आतापर्यंत जेवढ्याही जाहिराती निघालेल्या आहेत मित्रांनो त्यात कुठल्याही पदाला निगेटिव्ह मार्किंग त्यांनी जाहीर केलेली नाही, म्हणून कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जाहिरात व्यवस्थित वाचा. प्रत्येक पदासाठी तुम्हाला सगळे प्रश्न सॉल्व करणे गरजेचे आहे मित्रांनो, आणि काही प्रश्न येत नसतील तरी तुम्ही गेसवर्क करून ते सॉल्व करा. परीक्षेत प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर, स्क्रीनवर आल्यानंतर तुम्ही आधी जो तुमचा हँड टॉपिक आहे त्याला लवकर सोडवून घ्या. गणित बुद्धिमत्ताचा जो टॉपिक आहे त्याला शेवटी राहू द्या, त्याच्यासाठी वेळ राखून ठेवा मित्रांनो, कारण गणित बुद्धिमत्ता सोडवण्यामध्ये आपण आपला वेळ वाया घालवत असतो आणि आपले जे हँड टॉपिक आहे GSचे आणि मराठी त्याला वेळ कमी पुरतो शेवटी, आणि मग गोंधळाची स्थिती निर्माण होते. अशी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. आधी तुम्ही मराठीचा टॉपिक घ्या, नंतर तुम्ही GSचा टॉपिक आणि मग इंग्लिश किंवा गणित अल्टरनेट पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. याची प्रॅक्टिस करण्यासाठीचं पुस्तक म्हणून मी सांगितलेलं पुस्तक सजेस्ट केलेलं ते तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. लिंकवर जाऊन तुम्ही ते विकत घ्या किंवा जवळच्या स्टोअरमध्ये त्याची इन्क्वायरी करा. यासंबंधी मला अजून काही माहिती मिळाली तर मी तुम्हाला कळवेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.